भगवद्गीता अध्याय एक भाग सात. युधामन्युश्च विक्रांत उत्तमौजाश्च वीर्यवान सौभद्रो द्रौपदेयाश्च सर्व एव महारथा. तेथे पराक्रमी युधामन्यू, अत्यंत शक्तिशाली उत्तमौजा, सुभद्रापुत्र आणि द्रौपदीचे पुत्र आहेत. हे सर्व योद्धे महारथी लढवय्ये आहेत. हे वाक्य भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायातील आहे, जिथे युद्धाच्या सुरुवातीला अर्जुनाच्या सैन्यातील काही प्रमुख योद्ध्यांची माहिती दिली आहे. युधामन्यू व उत्तमौजा हे दोन्ही योद्धे राजा द्रुपदाचे पुत्र होते, जे अर्जुनाच्या बाजूने लढले. सुभद्रापुत्र सुभद्रा अर्जुन आणि श्रीकृष्णाची बहीण होती, तर तिचा पुत्र म्हणजे अभिमन्यू होता. तो अर्जुनाचा एक शूर योद्धा होता. द्रौपदीचे पुत्र उपपांडव. द्रौपदीचे पाच पुत्र होते, ज्यांना उपपांडव म्हणून ओळखले जाते. हे सर्वजण महाशक्तिशाली योद्धे होते आणि ते देखील अर्जुनाच्या बाजूने लढले. महारथी. महारथी ही उपाधी अत्यंत शूर आणि कुशल योद्ध्यांसाठी वापरली जाते, जे एकाकी किंवा अनेक योद्ध्यांशी लढू शकतात.
अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.